हाय, हॅलो, नमस्कार. मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jayashri Dhadge यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. आमच्या घरी बाप्पा आल्यानंतरची सकाळ कशी असते ते आज तुम्हाला दाखवणार आहे. मुलीसोबतचे गोड क्षण आहेत, नवऱ्याची ऑफिससाठी धावपळ आणि बाप्पाच्या चरणी पहिली पूजा, सगळं काही. सगळीकडे गणपतीचे आगमन झालेले आहे. चाकणच्या घरीही आगमन झालेले आहे. या घरीसुद्धा गणपती आणायचा होता, पण काही कारणास्तव ते कॅन्सल करावं लागले. आता आम्ही देवघरात जी गणपतीची मूर्ती आहे ना, तीच आता दहा दिवस तिची मनोभावे पूजा करणार आणि गणेश उत्सव साजरा करणार. या घरी आल्यापासून सकाळी सर्वात आधी बाप्पाला नमस्कार आणि बाहेर आल्यावर गेट ओपन करायचं आणि पडदा ओपन करायचा आणि ही सकाळची वाईब्स घ्यायची, पॉझिटिव्हिटी घ्यायची, ही सवय कायम ठेवली आहे. मॉर्निंग रुटीनमध्ये अजून एक भर, सकाळी फ्रेश झाल्यानंतर तुळशीला पाणी आणि हळदी कुंकू वाहण्याची ही एक सवय लावली आहे. माझ्या सकाळची सुरुवात नेहमी चहानेच होते. इहू <laughs> इहू सकाळी उठताना क्यूट एक्सप्रेशन देते. उठा. कोणासोबत झोपली तू? शेजारी कोण आहे? परी? परीला पण उठव. उठ, चला उठा या. ये वा, good morning. Good morning. Good morning. मला एक किशी. गुड मॉर्निंग my sweetheart. High five. या ये. भानुदास आणि इहिका दोघेही फ्रेश होण्यासाठी जातात आणि इकडे मी किचनमध्ये आमच्या दोघांसाठी ब्रेकफास्ट करायला लागते.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुणती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास नामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया. तू घे. हात जोडा.
परीला पण पाया पडवते. बाप्पाच्या समोर सगळ्यांनी एकत्र आरती केली की दिवसाला खूप पॉझिटिव्ह स्टार्ट मिळतो. त्यानंतर आम्ही एकत्र ब्रेकफास्ट केला आणि त्यांना निघायची घाई होती, तर लगेच मी डबा भरला आणि तो सॅकमध्ये ठेवला. ही अशी धावपळ नेहमीच असते, पण बाप्पाच्या आशीर्वादाने सगळं सुरळीत पार पडतं. बाय.
खिशी दे.
चला हळूच. हां, बाय. या लवकर चक्कर मारू ना. इहू आली आली चक्कर मारून. चला काम
घे तिला. हेल्मेट राहिलं ना.
नेते.
हा, उतर ना.
सावकाश. कुठे गेली ती चक्कर मारायला इहू? किती लांब गेलती? इकडे बघ, किती लांब गेलतेस?
म्हणलं
थोडं
पुसलं का नाही?
गेले बाबा, बाय केलं बाबांना. ये ही होती आमची सकाळ. गणपती आगमनानंतर आमची ही सकाळ मॉर्निंग रुटीन तुमच्यावर शेअर केली आणि खूप मस्त वाटलं हे शेअर करताना. I hope तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye आणि स्वतःवर प्रेम करत राहा. बाय.